विद्याची माता सावित्रीबाई फुले सतरा सप्टेंबर एकोणीसशे अठ्ठेचाळीचा रोजी मुक्ती झाली माझ्या मित्रांनी तुम्हाला निजामाचा सतराशे चोवीस पासून ते एकोणीसशे अठ्ठेचाळीस पर्यंत सगळा इतिहास सांगला मीर उस्मान अली खान कसा कपटी होता क्रूर होता मग सरदार वल्लभभाई पटेल त्यांनी ऑपरेशन पोलर राबून त्याला शहाण्णव तासात कस पाणी पाहिजे हे तुम्हाला सांगितलं पण पुढचा इतिहास तुम्हाला माहित आहे का पुढे आपल्या सोबत का झालं आपण कुठल्या अटीवर महाराष्ट्रात आलो निजामाने ओरबडून कंगाल केलेला मराठवाडा कंगाल केलेला मराठवाडा आपल्याला आपला विकास होईल या महाराष्ट्रात आला पण काय अन्याय झाला माझ्या मराठवाड्यावर अन्याय म्हणजे मराठवाडा झालाय मोठमोठा धंदे नाही रोजगार नाही बेरोजगारांनी तरुण हवाल दिल झालाय नोकरी नाही म्हणून लग्न तुम्ही कापूस आहात करता तूर आयात करता सोयाबीन करता मग बेरोजगार देशातून अरे कुठे माझा मराठवाडा आम्हाला तुमच्याकडं काहीच अपेक्षा नाही फक्त माझ्या मायबाप शेतकऱ्याचा हमी भाऊ द्या लडक्या बहिणीला पैसे द्यायपेक्षा तिला संरक्षण द्या अत्याचार करणाऱ्या नरदमाला भर चौकात फाशी द्या तर तुम्ही शिवाचे खरे मावळे तुमच्याकडून मुलींचं महिलांच रक्षण होत नसे तर तुम्ही माझ्या मराठवाड्याच गवा काय भलं करणार आता मला तुम्ही बांधलेल्या महाराष्ट्राच्या आराध्य दैवत